वरळीतून तुमचा उमेदवार असा येईल का तुम्ही मनसेसाठी जागा सोडाल? कारण आता मनसे प्रतिस्पर्धी म्हणून येतोय, मग या महायुतीत मनसे असणार की नसणार?
महायुतीचा उमेदवार असेल, महायुतीचा असेल. आज तरी कुठली अशी चर्चा नाही आहे.
तुमच्या लेखी राज ठाकरेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढाव्यात की न लढाव्यात?
बघा, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. त्यांच्या पक्षाने किती लढाव्यात, लढाव्यात की न लढाव्यात यांचा निर्णय त्यांनी करायचा आहे. मी माझ्या पक्षाचं काम कसं वाढवून हे बघीन, त्यांच्या पक्षाने काय करायचं त्यांचा प्रश्न आहे.
पण याच चर्चेत राज ठाकरे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार असतील तर त्याचा नफा नुकसान सुद्धा तुम्हाला बघायला हवं. राज
आज तरी महायुतीमध्ये ते नाहीत असं त्यांच्यावरही अन्याय करू नका, कारण तेही म्हणत आहेत आम्ही नाही आहोत. आणि महायुती जिंकेल हे मी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे महायुती जिंकेल म्हटल्यावर पराभवाच्या यादीमध्ये मनसेचंही नाव असेल.
अच्छा, म्हणजे हा एक संकेत धरायला हरकत नाही की महायुती जिंकणार आहे म्हणजे राज ठाकरेंना काही यश मिळणार नाहीये.
आता एकच जण जिंकू शकेल की,
<laughs> महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण?
सॉरी,
महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण?
आम्ही एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात आज आहोत आणि एकनाथजींच्याच नेतृत्वात पुढची निवडणूक आम्ही लढवणार आहोत.
कार्यकर्त्यांचा प्रश्न आहे की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी मेहनत का घ्यायची?
आजही आम्ही एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात सरकारमध्ये आहोत, त्यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवणार आहोत. यामध्येच सगळं काही आलं.